नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
तळेगाव दाभाडे स्टेशन भागात महिला दिन शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वराज्य नगरी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात देखभाल संस्थेच्या वतीने महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या कुसुम वाळुंज, कांचन सावंत, उद्योजक अर्चना चितळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कविता खेडकर, शिल्पा पुरंत, रेखा भेगडे, डॉक्टर अश्विनी कांजळकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी परिसरातील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन शकुंतला कदम, सानिका सावंत, सीमा कदम, श्रेया बागायतकर, भाग्यश्री खर्चे, रितू काळभोर, रुपाली घोडेकर यांनी केले.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.